जय श्रीराम, जय हनुमान. मित्रांनो, तुम्हाला यशस्वी होण्यासाठी आणि तुमच्या ध्येयापर्यंत नेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन करेल. मित्रांनो, तुम्हाला आवडत असलेले चांगले वैभवशाली, सुखी आणि समृद्ध जीवन जगण्यासाठी मनुष्याला जे जे काही लागतं ते तुमच्या अंतर्मनात दडलेलं आहे. त्या संपत्तीचा उपयोग करून तुम्ही एक आनंदी व यशस्वी जीवन जगू शकता. त्यासाठी हवी असणारी शक्ती अगदी तुमच्या हाताशी आहे. मात्र ती मिळवण्यासाठी तुम्हाला तुमच्या अंतर्मनाचा दरवाजा उघडायला हवा. त्या अमाप संपत्तीचा खजिना लक्षपूर्वक बारकाईनं बघायला हवा. मग तुम्हाला त्या शक्तीच्या धनदौलतीचा साक्षात्कार होईल. मनुष्याला जाणीवच नसते, आपल्या आतमध्ये लपलेल्या खजिन्याच्या माध्यमातून आपल्याला पाहिजे ते आपण सर्व काही मिळवू शकतो. आपल्या अंगी असलेल्या सामर्थ्यांच्या अनेकांना जाणीवच नसते की आपल्या आतमध्ये अंतर्यामी बुद्धिमत्ता दडलेली आहे. त्याने आपण कोणत्याही क्षेत्रात यशस्वी होऊ शकतो. उदाहरण घ्यायचं झालं तरच बघा, साधा कागदाचा तुकडा न उचलू शकणाऱ्या लोखंडाच्या तुकड्याला त्याच्या अंगी चुंबकीय गुण निर्माण करतात. त्याच्या वजनाच्या 12 पट वजन तो उचलू शकतो. अगदी त्याचप्रमाणे या जगात दोन प्रकारचे लोक असतात. त्यांच्या गुणाची पूर्णपणे जाणीव असते, त्यांच्यात आत्मविश्वास आणि श्रद्धा ठासून भरलेली असते. आपण यशस्वी होण्यासाठी जन्माला आलेलो आहोत असं त्यांचं ठाम मत असतं. परंतु दुर्दैवाने इतर बहुतांश लोकांना त्यांच्या सुप्तपणे गुणांची जाणीव नसल्यामुळे ते सतत स्वतःच्या कुवतीवर शंका घेतात. पण जेव्हा त्यांना यशस्वी होण्याची संधी मिळते तेव्हा ते असा विचार करतात की मग मी अपयशी झालो तर, माझं आर्थिक नुकसान झालं तर, मग मला लोक काय म्हणतील, मग मला लोक काय म्हणतील. अशा विचाराने ग्रस्त झालेले लोक आयुष्यात अशा संधीचा कधीच फायदा घेऊ शकत नाहीत व ते यशाच्या शिखराकडे जाण्याच्या ऐवजी आहे तिथंच अडकून बसतात. मित्रांनो, तुम्ही सुद्धा यशस्वी नक्की होऊ शकता. पुढील शाश्वत रहस्याचा शोध घ्याल, तिचा व्यवहारात वापर कसा करायचा हे शिकलात की तुम्ही नक्की यशस्वी व्हाल. मित्रांनो, एकदा का तुम्ही तुमच्या अंतर्मनाच्या जादुई शक्तीच्या संपर्कात आलात, तिचा वापर कसा करायचा हे शिकलात की तुम्हाला तुमच्या आयुष्यात नेहमी यश, सुख, शांती, आनंद सदैव प्राप्त होईल. ही शक्ती प्राप्त करण्यासाठी तुम्हाला बाहेर कुठे जाण्याची आवश्यकता नाही, ते तुमच्या आतमध्येच पहिल्यापासून उपस्थित आहे. तुम्हाला फक्त तुमचं ध्येय गाठण्यासाठी आणि आयुष्याच्या प्रत्येक पावलावर यशस्वी होण्यासाठी तिचा वापर कसा करायचा हे शिकून आणि समजून घेतलं पाहिजे. पहिली गोष्ट मित्रांनो, वेगवेगळ्या स्त्री पुरुषांच्या आयुष्यात घडलेले बदल मी स्वतः बघितले आहेत. तुम्ही सुद्धा तुमच्या अंतर्मनाच्या जादुई शक्तीचा वापर केलात, तुमच्यातही असे बदल घडवू शकतात. प्रत्येकाचे विचार करण्याची एक विशिष्ट सवय असते. तुम्ही ज्या शब्दांचा वारंवार वापर करता, जी चित्र तुमच्या मनात रंगवत असता, त्याने तुमचं भाग्य उघडतं, तुमच्या भविष्याला आकार मिळतो. मनुष्य ज्याप्रमाणे विचार करत असतो अंतर्मनात, त्याचप्रमाणे तो बाह्य मनात घडत असतो.
दुसरी गोष्ट मित्रांनो, तुमच्या प्रत्येक मनाच्या समस्येचं समाधान तुमच्या अंतर्मनातच आहे. तुम्ही रात्री झोपताना फक्त तुमच्या अंतर्मनाला सांगा, मला सकाळी 5 वाजता उठायचं आहे. ते नेमकं तुम्हाला त्याच वेळी जागे करल. तिसरी गोष्ट मित्रांनो, आपला प्रत्येक विचार ही एक प्रकारची क्रिया आहे आणि आपल्या विचारांची परिस्थिती एक प्रकारची प्रतिक्रिया आहे. चौथी गोष्ट मित्रांनो, आपले विचारच आपले दुश्मन आहेत. तुम्हाला वाटतं की तुम्ही काही करू शकत नाही, पण जर तुम्ही एकदा का ठरवलं की मला हे सिद्ध करायचं आहे, मला हे करून दाखवायचं आहे, तर तुम्ही ते नक्की यशस्वी करून दाखवाल. त्यासाठी फक्त तुम्हाला तुमच्या आतमध्ये अंतर्यामी शक्तीला जागृत केलं पाहिजे. पाचवी गोष्ट मित्रांनो, सगळ्यात महत्वाचा मुद्दा, तुम्हाला यशस्वी होण्यासाठी, तुमचं नशीब बदलण्यासाठी तुम्हाला तुमचे विचार बदलायला हवेत. तुमचे विचार तुम्ही बदलले की तुमचं नशीब आपोआप बदलेल. आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असतील तर लाईक करा, बेल आयकॉन दाबून प्रेस करून सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय शंभूराजे.